रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी एक मुळ्यापासून रेसिपी बनवणार आहे. आपल्याला पहिले हे मुळे कट करून घ्यायला लागणार आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला पहा, आणि किसूनही घ्यायचे आहे असे कट करून. आणि ही भाजी पण आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये. अशी एक वेगळी रेसिपी बनवणार आहे आपण. पहा, हे सगळे कट करून घेतलेले आहे आणि आपण आता किसूनही घेऊ. पहा, आपल्याला हे आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याची थोडी थोडी आपल्याला अशी साल काढून आणि मग किसून घ्यायचं आहे. पहा, छान रेसिपी होणार आहे याची. अशी साल काढून घ्यायची आपल्याला आणि हे किसून पण घ्यायचे आणि भाजी पण आपल्याला चांगली छान बारीक कापून घ्यायची. सॉरी, याच्यासाठी लागणार आहे बघा वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी एक अद्रक घेतलेला आहे, थोडी बडीशेप आहे, जिरं आहे, मिरची आहे आणि लसूण आहे. हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरी टाकायचे वाटायला. आणि हे पहा, मी किसून घेतले मुळा आणि भाजी ही चांगली बारीक चिरून घेतलेली आहे. मी आता वाटण करून घेते. आता मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. पहा, आपल्याला त्याच्यामध्ये मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे हे, ते मी घालणार आहे आधी त्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घेणार आहे. पहा, हे सगळं कोथिंबीर आहे त्याच्यामध्ये आणि अद्रक लसूण, परत जिरं आहे, बडीशेप आहे, हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि मी जास्त बारीक नाही केलेलं आहे. हे असे परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात घालायचे आहे, भाजी घालून घेणार आहे. पहा, ही मुळ्याची भाजी आहे, ती घालून घ्यायची आहे. आपल्याला याची भाजी करायची नाही आहे, वेगळीच रेसिपी करायची आहे आपल्याला. भाजी थोडी परतून झाली का आपली, मी टाकणार आहे. पहा, या मुळ्यामध्ये असं पाणी निघतं ना, ते असं मी मुठ्ठीने काढून टाकणार आहे पाणी आणि मग मुळा घालणार आहे. पहा, त्याच्यामुळे काय होतं, हे तिखटपणा किंवा मुळ्याचा उग्रट वास असतो थोडा, तो निघून जातो ह्या पाण्यामध्ये आणि स्वच्छ असं मस्त आपल्याला मुळा मिळतो. त्यामध्ये आता मी मीठ घालून घेते. पहा, आता थोडंसं मीठ घालून घेते चवीनुसार. पहा, आणि थोडा गरम मसाला घालते.
हळदही घालून घेते, थोडं घरगुती लाल तिखट घालते आणि थोडं काश्मीरी लाल तिखट घालते पहा. आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं परतून घ्यायचं आहे. मुळा चांगला थोडा शिजेस तोपर्यंत, म्हणजे जास्त शिजला नाही तरी चालेल, पण असं आपल्याला परतून घ्यायचं आहे सगळं ते, म्हणजे आपल्या रेसिपीमध्ये चांगला स्वाद येईल त्याचा परतल्यानंतर. थोडं मी हिंग घालते त्याच्यामध्ये. हिंग्याने मुळ्याचं ते हे असतं आपल्याला पोटासाठी चांगलंच असतं, म्हणून थोडा हिंग घालून घेतलं आहे. आणि चांगलं आता हे मिक्स झालेलं आहे. छान छान रेसिपी होणार आहे आपली ही, पाहू शकता तुम्ही. थोडी मी आमचूर पावडर घालून घेतला आहे मैत्रिणींनो. आमचूर पावडरनी त्याच्यामध्ये चांगला हे येतं आंबटपणा थोडासा. आमचूर पावडर घालून घेते आणि थोडीशी साखर, आंबटपणाला थोडं बॅलेन्स करण्यासाठी साखर. किती मुळे आणि भाज्या हे सगळं आता हिवाळ्यामध्ये खूप छान मिळतात आपल्याला, त्याच्यामुळे आपण छान छान रेसिपी बनवू शकतो. पहा सगळं मस्त झालेलं आहे घोळवून. आता आपण गॅस बंद करू आणि याला थंड करून घेऊ. थंड झालेलं आहे आपलं हे. आता याच्यात आपण घालून घेऊ. पहा मी गव्हाचं पीठ घालणार आहे, 2 वाट्या घालणार आहे. अशा ह्या 2 वाट्या घालते गव्हाचं पीठ आहे. आणि असे मोठे 2 चमचे बेसन पीठ घालत आहे. असं हे घातल्यानंतर, बेसन पीठ घातल्यानंतर त्याला टेस्ट खूप छान येते. असं सगळं आपल्याला घोळून घ्यायचं आहे आणि छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातच मळायचं आहे. जर थोडंसं तुम्हाला पाणी लागलं तरच तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये पाणी, नाहीतर आपल्या ह्या मुळ्याच्या सारणामध्ये सगळं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं घोळून घेतलेलं आहे, पण ते काय त्याच्यात जास्त मळलं जात नाही, म्हणून थोडंसं मी पाण्याचा हपका टाकते आणि व्यवस्थित मळून घेते. पहा आधी पाणी टाकायचं नाही, नंतर पाणी टाकायचं. जेव्हा तुम्ही सगळं त्याच्यात घोळून घ्याल त्याच्यानंतरच पाणी टाकायचं आहे. आपल्याला मग कळतं आपल्याला किती पाणी टाकावं लागेल ते. पहा असं मस्त मी मळून घेते छानपैकी. एवढं असं चपातीसारखंच आपल्याला मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही मळायचं. पहा छान पीठ झालेलं आहे आपलं. आता आपण थोडा वेळ असं पीठ ठेवून देऊ. तेल लावते मी थोडंसं. मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे छानपैकी आणि सगळीकडून स्वच्छ असं हे घेतलेलं आहे मळून. आणि आता आपण थोडं 5-10 मिनटं ठेवू जरासं, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळे आपले मसाले छान घोळतील आणि टेस्टही तेवढीच येईल आपल्या रेसिपीला. म्हणून 5 मिनटं आपण हे पीठ ठेवून देऊ. असे गोळे करून घेतलेले पिठाचे पहा असे, आणि आपण आता त्याला लाटून घेऊ. पहा लाटण्याची पण एक ट्रिक आहे. छान गोळा घेतलेला आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या तांदळाच्या पिठाने आपल्याला हे चांगलं लाटून घ्यायचं आहे असे छानपैकी. आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेलाने किंवा तुपाने तुम्हाला जसं आवडेल तसं करायचं आहे ब्रशिंग, आणि थोडंसं तांदळाचं पीठ वरून भुरभुरायचं आहे पहा. आणि आपल्याला आता हे लाटून घ्यायचं आहे असं सगळं करून. हे पहा अशी घडी करायची आणि आपल्याला हे असे लाटायचे आहे. तुम्हाला कसे लाटायचे ते पहा. हे पहा तुम्ही गोलही करू शकता, त्रिकोणी करू शकता. असे सगळे करून घ्यायचेत आपल्याला पराठे. मी त्रिकोणी करते पहा, त्रिकोणी खूप सुंदर दिसतात असे पराठे. आणि त्या तांदळाच्या पिठाने आतमध्ये लावल्यामुळे चांगलं आपले पराठे छानपैकी फुलून दिसतील. असे मी सगळे त्रिकोणी करून घेते आणि मग आपण भाजून घेऊ. पराठे मी सगळे लाटून घेतलेले पहा. आता मी भाजून घेते. तवा ठेवलेला आहे, छान असा गरम झालेला आहे. थोडं तेल घालून घेते त्याच्यावरती. मुळीचे पराठे खायला तर सुंदरच लागतात. पहा त्रिकोणी पराठा सुंदर दिसतोय.
पहा आता आपण परतून घेऊ तो. छान भाजून घ्यायचा आहे आणि खालूनही आपल्या तेल लावून घ्यायचं आहे त्याला छानपैकी असं. पहा मस्त फुगणार आहे असा, आतमधून क्रिस्पी होणार आहे आणि बाहेरूनही तेवढाच क्रिस्पी होणार आहे असा पराठा आपला. मी असे सगळे भाजून घेते. आतून तांदळाचं पीठ लावायचं कारण हेच का आतमध्ये थोडंसं फुगल्यानंतर मस्त क्रिस्पीपणा येतो ना, त्याच्यामुळे मी आतमधून तांदळाचं पीठ लावले. आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं कारण तांदळाच्या पिठाला चव नसते, मग मीठ घातल्यानंतर अजूनही चांगली चव येते आपल्या पराठ्याला, म्हणून मी ते मीठ घालून घेतलेलं आहे. छान असं भाजून झालेलं आहे. आता मी सगळे भाजून घेते अशी. तुम्हाला वाटलं तर त्याच्यावर बटर पण टाकू शकता किंवा तूपही घालू शकता. मी तूप घालणार आहे. तुपाने सुद्धा पराठे खूप छान लागतात. पहा असं तूप थोडं घालून घेणार आहे. किती सुंदर दिसतात आपले पराठे, छानच होणार आहेत. मस्त खरपूस भाजून घेतलेले आहे. पहा किती खरपूस दिसतायत, तुम्ही पाहू शकता. सुंदर दिसतात ना, कलर किती सुंदर आलेला आहे. असे सगळे मी भाजून घेते छान. त्रिकोणी पराठा आणि मुलिका पराठा, वाव, काय रंगतच असणार आहे. आणि हे तुम्ही 2-3 दिवसही घेऊन जाऊ शकता, कुठे ट्रेनमध्ये गेलात किंवा फिरायला कुठे गेलात, असं 2-3 दिवसासाठी हे राहणारे पराठे आहे. तर आपण असा मस्त भाजून घेतलेला आहे, किती खरपूस आहे, असे सगळेच भाजून घेते मी. आपले मुळ्याचे पराठे तयार झालेले आहे, मस्त दिसतायत छानच. असे करून पहा आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पहा मी वाढून घेते आता. वाढून घेतलेले आहे पराठे दही आणि आचारसोबत, खूप छान लागतात. करून पहा तुम्ही. पहा किती नरम झालेले आहेत आणि पदरही किती आतमध्ये सुटलेले आहेत. पहा तुम्ही, एकदम फुललेले आहेत, छानच झालेले आहेत. आणि मी खाऊन बघते लोणच्यासोबत, खूप छान लागतात. तुम्हीही करून बघा.